आज दिनांक अठरा रोजी मिरज रेल्वे स्टेशन येथे बेवारस मृतदेह पुरुष घटनास्थळी लोहमार्ग रेल्वे पोलीस मिरज आणि घटनास्थळी Special Rescue Force Miraj railway station main गेटच्या डाव्या बाजूस पिंपळाच्या झाडाखाली एका अनोळखी इसम वय वर्ष पस्तीस ते चाळीस अंदाजे राहणार फिरस्ता हा दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी मिरज रेल्वे स्टेशन डाव्या बाजूस पिंपळाच्या झाडाखाली मयत झाला आहे. त्याचे वर्णन: अंगाने सडपातळ, उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर, चेहरा उभट, दाढीचे केस वाढलेले काळे, डोकीचे केस काळे वाढलेले, छातीचे उजव्या बाजूस इंग्रजी अक्षरामध्ये डी अक्षर गोंदवण्यात आलेलं आहे, वर्ण सावळा असं मृताचं वर्णन असून मयताच्या अंगावर कपडे निळ्या पांढऱ्या रंगाचा हाफ टी शर्ट, अंगामध्ये नेसण्यास पांढऱ्या रंगाची पॅन्ट, उजव्या हातामध्ये पांढऱ्या धातूचे कडे असे असून मिरज रेल्वे पोलीस ठाण्याकडे अकस्मात मयत रजिस्टर क्रमांक बावीस दोन हजार पंचवीस कलम एकशे पंच्याण्णव बी एन एस एस प्रमाणे मयत दाखल झाला आहे. तरी आपल्याकडील पोलीस ठाणे सदर वर्णनाच्या इसमाबाबत मनुष्य दाखल असल्यास इकडील मिरज रेल्वे पोलीस ठाण्यात संपर्क साधावा. मयताचा पुढील तपास पोलीस हवालदार बकल नंबर सदतीस पसारे मिरज रेल्वे पोलीस ठाणे हे करीत असून त्यांच्याशी संपर्क साधावा. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक सांगली, कैलास वडर, आकाश कोलप, सदाशिव पेडेकर, अमीर नदाफ, महेश गव्हाणे, सागर जाधव इत्यादींनी मृतदेह रेस्क्यू करून मिरज शासकीय रुग्णालयात पुढील तपासासाठी पाठवण्यात आला.
आज दिनांक अठरा रोजी मिरज स्थानकाच्या रेल्वे स्थानकाच्या बाहेर पिंपळाच्या झाडाखाली बेवारस पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला. मृतदेह म- सापडल्यानंतर सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सला लोहमार्ग पोलिसांनी संपर्क केला असता बेवारस पुरुष हा कित्येक वर्ष रेल्वे स्थानकाच्या बाहेर फिरत होता हे रिक्षा चालकाला सांगितले होते त्यांनी. परंतु रिक्षा चालकाला तेही सांगितले होते की तो कर्नाटकातील कर्नाटक राज्यातला आहे. तरी लोहमार्ग पोलीस वृत्तपत्राच्या मार्फत प्रसारित करत आहेत. त्याच्या नातेवाईक असतील तर त्यांनी लोहमार्ग पोलीस यांच्याशी संपर्क साधावा. मिरज.